माझं नाव रोहित परजणे. मी जिथे गावातून, आपला जिल्हा रायगड इथून एक शेतकरी आहे. तर आपण ही बघतोय अजिता व्हरायटी लावली, ही सिटी सीड्सची व्हरायटी आहे. याचा अनुभव चांगल्या बऱ्यापैकी मला भेटलेला. मागच्या वर्षी पण मी या व्हरायटी लावलेली. 25 दिवसानंतर मी काढून रोपामधून याचं लावल्या गेली. याच्या एका झाडापासून जवळपास 25 ते 30 काड्या आलेल्या आहे आणि आपण बघतो की त्याच्या वंब्या वगैरे कशा, साईज वगैरे कशी आणि याची रोगप्रतिकारक क्षमता पण चांगली वाटली मला. म्हणजे बळी पडत नाही रोगाला व हाईट वगैरे सगळी एक समान आहे. प्लॉट एकसारखा दिसतो सगळा. रोग वगैरे तर आहेच कमी पहिली गोष्ट. आणि याचे मूळ एकदम भक्कम असल्यामुळे याच्यात पावसामुळं किंवा वारं वगैरे आलं तरी बऱ्यापैकी होत नाही काही. थोडं क्वचित होतं पण शक्यतो होत नाही. जवळपास मी 2 एकर भात लावलेला आहे. त्याला फक्त जर तुम्ही खत व्यवस्था जर नीट केली तर सगळं तुमचं एकदम ओके मध्ये होणार.
महादेव तुकाराम एरुडकर, राहणार डेंगेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. मी सिटीसिन कंपनीचा अजिता हा भात लावलेला आहे. पहिल्यांदा मोटर चालू केली, त्यानंतर पॉवर टिलर चिखल केला. चिखल केल्यानंतर सफाई वापर केले आणि भात लावाय चालू केले. मी चिखल केल्यानंतर 2-3 काडी रवलेल्या आहेत. त्यानंतर ह्या 10-12 10-12 काड्या आम्हाला मिळालेल्या आहेत. भाताच्या 2 काड्यांचे रोप पडले, 20 ते 25 काड्या असा रोप भात आम्हाला मिळालेला. रोप चांगला आहे, चांगले झडत नाही आणि 4-5 इंचाचा लांब आहे भात. हे महापौराला देखील आम्ही हेच करतो. महापौराचं देखील भात हे असं पडत नाही किंवा नळ वाकत नाही, गट राहते. भाताचं लोंब देखील पूर्ण भरलेला आहे, भरपूर भरीवपणा लागलेला आहे. मी 10 गुंठे रान लावलेला आहे, तरी मला एक गुंठ्याला सरासरी 1.5 क्विंटलचा ॲव्हरेज पडेल असं माझा अंदाज आहे. बाजारात जरी भात नेला विकाय तरी भरपूर रेट आहे आणि पंढरा शुभ्र आहे भात. असं हे भात आहे अजिता.